श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. काळ झपाट्याने पुढे जातो आहे. या कालचक्रात काही अंतराने कोणा ना कोणा आप्त स्वकीयांचा मृत्यू होऊन काही काळ वैराग्यशील अवस्था मनाला लाभून अंतर्मुख होणे ही नित्याची बाब. हे काय चालले आहे याचा विचार मनाने करेतोवर काळाने आपले मायारूप पांघरून अलगद आठवणींवर घालावे आणि पुन्हा सर्व विसरून इहभोगांच्या निरर्थक उद्योगांना लागावे. हा नित्यक्रम आता अंगवळणी पडलेला. पण आताशा वाढणारे वय एक दिवस आपलीही वर्णी लागणार आहे हे चुकवून देत होते आणि काही दिवस मनाची अस्वस्थता मात्र नक्की होती. हे जन्म घेणे नको, त्यातील अत्यंत क्लेशकारक दुःख नको आणि पापकर्माचे डोंगर रचून पुन्हा मृत्यू, तेच चक्रही पुन्हा नको. काय केले असता हे चक्र खंडित करता येईल? दत्त महाराजांना काय प्रार्थना केली की हे सर्व दूर करतील? यावर काही विचार व्यक्त करताना अनेक विद्वान मित्रवर्गांनी आपापली मते दिली आहेत. काही मित्रांनी तर वहिनी सांभाळा बरं का, असे विचार योग्य नाहीत अशी हळूच काडी लावून दिली आणि काही काळ गुरुचरित्राच्या 43व्या अध्यायातील सुमंतूची आठवण झाली. मात्र गुरुचरित्र वाचनात यातील अनेक प्रश्नांची उत्तरे मिळाली. गुरुचरित्रात अनेक भक्तांना गुरुमहाराजांनी वरप्रसाद करताना अमरापूरच्या विप्राला घेवड्याच्या शेंगांच्या वेलाखाली धनकुंभ दिला. तो विप्र गुरुमहाराजांच्या दर्शनाला गेला तेव्हा महाराज म्हणाले, अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रगटता जाईल. गंगानुजाला गुरुमहाराज म्हणाले, तुझे दैन्य गेले परियेसी, जी जी इच्छा मानसी सकळाभीष्ट पावसी. भास्कर ब्राह्मणाला गुरुमहाराजांनी वर दिला, वर देती दरिद्र दूरी, पुत्र पौत्र होती तुझ. गाणगापुराच्या ब्राह्मण स्त्रीला वंध्या महिषी दोहन अध्यायात वर दिला, तुझे घरी लक्ष्मी सती अखंडित राहील. या सर्व वरप्रसादात गुरुमहाराजांनी त्रिविक्रम भारतींना दिलेले ऐहिकापेक्षा वेगळे असे वरदान हे अतिदुर्लभ आणि उद्धार करणारे आहे. त्रिविक्रम भारतींना गुरुमहाराज म्हणाले, तुष्टलो तुझ्या भक्तीची सद्गती होय भरवसी, पुनरावृत्ती नाही तुझ तुझ लागला परमार्थ, होईल ईश्वरी ऐक्यार्थ, जन्म मरणाचा येरझार चुकवणारा हा अतिदुर्लभ वर गुरुचरित्रात गुरुमहाराजांनी त्रिविक्रम भारतींना दिला. कठीण असा योगमार्ग किंवा सहज असा भक्तिमार्ग दोन्ही प्रकारांनीही येरझार चुकवू शकतो हे नक्की. ज्याला जसे जमेल तसे करावे, मात्र गुरुमहाराजांच्या आशीर्वादाने अशक्य ते शक्य होऊ शकते हे ब्रह्मवाक्य आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.